जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
विनापरवाना अग्निशस्त्र बाळगणाऱ्या आरोपीस अटक. पन्नास हजार रुपये किमतीची बनावट पिस्तूल व आठशे रुपये किमतीचे दोन कारतूस सह आरोपी ताब्यात. मिरज पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमाची माहिती काढून त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. सदर सूचनेनुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे पथक तयार करून अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या संशयित इसमाची माहिती काढून त्याच्यावर कारवाई आदेशित केली होती. पंकज पवार यांच्या पथकातील अभिजित ठाणेकर व रोहन हस्ते यांच्या गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की जावेद शेख हा राहणार ईदगानगर मिरज येथील आहे. हा पिस्तूल विक्री करण्याकरिता मिरज येथील जनावर बाजार जवळ येणार आहे. पोलीस पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे मिरजमधील जनावर बाजार परिसरात अंगावर जांभळा रंगाची टी शर्ट आणि निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट घातलेला एक इसम संशयितरित्या बाजार गेट जवळ येऊन संशयितरित्या थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय असल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्याच्या पथकाने सदर पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारता त्याचे नाव जावेद जहीर शेख, वय तीस, राहणार ईदगानगर, उस्मानी मोहल्ला, मिरज येथे असल्याचे सांगितले. पोलीस निरीक्षक पंकज पंकज पवार यांनी त्यांचे अंग झडती उद्देश कळवून पंचायत समिती येथे घेतले असता त्यांनी कमरेच्या पाठीमागे बाजूस पॅन्टीच्या आत एक देशी पिस्तूल, मॅगझिन आणि पॅन्टीच्या खिशामध्ये दोन जिवंत कारतूस त्याच्याकडून मिळाले. बनावट पिस्तूल व जिवंत कारतूस बाळगणे याबाबत परवाना आहे का याबाबत चौकशी केली. त्याबाबत त्याचे कोणतेही परवाना नसल्याचे सांगितले. अग्निशस्त्र व जिवंत काग काहीच पुरावा नसल्यामुळं सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांग समक्ष ते जप्त करून आरोपी विरुद्ध अभिजित ठाणेकर यांनी महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय शस्त्र अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी व जप्त माध्यमाने पुढील तपासकामी महात्मा गांधी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास महात्मा गांधी पोलीस चौक चौकी पोलीस ठाणे करत आहे. Tiranga news Maharashtra.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.